तुम्ही नाही तर असं सांगणार बाबा, हो ते गिरगावकरच पाहिजे. मला माहिती आहे चांगल्या घनानं नीट होईनत तर सोनाराच्या मुचकुनीनं कहा नीट होते ने. हो मला याच्यासाठीच वाचिले चार फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला बाळ्यात चलती धडाका. आता काय अडचण बी नाही केली, कशाची काही खंत बी नाही, पातळ बोलायची काय ताण बाबा नाहीत बोलणार, ते सात्विक रत्न नाही. असो दर्शन घेतलं. याज्ञवल्क्याला माहिती आहे जगाचा बाप आहे गोंदीकर बाबा. खाली वाकले, खांद्याला हात लावता लावता एक काम केलं. रामचंद्र माझ्या दर्शनाकरता जशी वाकले का तसं धनुष्य उचलायचं, वाकून फक्त नाटकच करा, बाकीचा कार्यक्रम आम्ही करतो. गेले धनुष्याकडं आणि सीतेच्या कानात सांगितलं, मा जगदंबा सरस्वती मातेला सांगून चंडिकेला सांग, रावण उचलताना धनुष्य उचलताना धनुष्यावर बसल्या होत्या, आता धनुष्याच्या खाली जा आणि प्रभू रामचंद्राला मदत करा. जगदंबेनं धनुष्य उचललं. ऊसाचं ट्रॅक्टर आवळीताना आपल्याकडे गाडीचा हेला आवळीताना दोन माणसं लागत होते, आता तितक्या पेंढ्या टाकीत नत ना, हेला आवळताना दोन माणसं, एक अलीकून एक पलीकून, एखादा शिल्लक असला तरी जो ओरिजिनल आवळी तुका म्हणजे त्याची वडण्यात ताकद जाती ना, आवाज करता येत नाही त्याला, असं करतो. आणि जो आधार जर का हा आणि बट्या खाला पुढं. हो जे नुसतं काहीच करीत नाहीत का सोल आधार हा त्याचा आवाज मोठा, आणि जे ओरिजिनल आवडतो त्याचं वाढण्यात ताकद गेली. तसं प्रभू रामचंद्राला सांगितलं नुसतं वाका. धनुष्य जगदंबेनं मोडलं. दृष्टांत संपला. दुराचारी व्यक्ती आपल्या संस्कृतीमध्ये अभ्यास कमी असला तरी चालेल, पण आपली स्वतःची बायको सोडून जगातल्या प्रत्येक स्त्रीला पराविया नारी रखुमाई समान मानिलिया धन कायवेचे, मालकांचा पुरावा आहे. आपली स्वतःची पत्नी सोडून जगातल्या प्रत्येक स्त्रीला आपण मायन बहीण म्हणलो तर आपले पैसे जळत आहेत का? आपली संपत्ती जळती का? जमीन व्हरपळती का? बँकेतलं अकाउंट पेटतं का आपलं? ह्या गोष्टी चांगल्या. मग अशा या गोष्टीतून बाजूला पडलेला रावण होता. रावण हा एका पुराणाचा जर इतिहास सांगायचा झाला तर एका पुराणिकाचं मत आहे रावण हा अतृप्त आत्मा आहे. म्हणजे रावण एवढा श्रीमंत एवढा श्रीमंत पण त्याला दुसऱ्याचं सहन होत नव्हतं. एका माणसाला अडीचशे क्विंटल सोयाबीन झाली आणि डोसक्याला हात लावला. एक जण गेला म्हणले काय सोयाबीन अडीचशे, गेल्या वर्षी दीडशे झालती, औंधा अडीचशे, मग खुश व्हायला पाहिजे ना. ते म्हणला मला अडीचशे हो द्या हो, त्याला चाळीस क्विंटल काऊन झाली.
याला अतृप्त आत्मा म्हणायचं. तुला अडीचशे क्विंटल झाली ना, मग त्याची चाळीस क्विंटल तुझ्या पोटात काऊन डबा उठला? रावण हा फार सार्वभौम श्रीमंत राजा, पण दुसऱ्याचं न सहन होणारा अतृप्त आत्मा, आणि सीतेला तो नको वाटत होता आणि त्याच्याशिवाय धनुष्य उचलत नव्हतं. मग सीतेला जे नको वाटत होतं ते झालं याज्ञवल्क्यांची कृपा. आणि जगाचा मालक जो आवडत होता तोही महर्षी याज्ञवल्क्यांच्या कृपेने हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय. साधूनेच्याच कृपेनं सीतेला प्रभू रामचंद्र भेटले. हे सीतेचे तिच्यावर सीतेचे साधूचे उपकार आहेत. काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार.
माझा निरंतर जागवी
जागविते माझा निरंतर जागवे, माझा निरंतर जागविते.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
हो मज निरंतर जागविती, ओ मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
सोपनराव टाइम संपला ना, कस करायचं?
हे बाळासाहेब कोर इतके उपकार साधूची गोडेत बघा. सीतेला ब्रह्मांडाचा मालक साधूच्या कृपेने प्राप्त झाला. आणि दुसरी गोष्ट गोंदीकर बाबा, गजमल दादा, लक्ष्मीच्या कपाळावरचं त्रेतायुगातलं कुंकू तीन वेळेस वाचिलं ते मारुतीरायानं. तीन वेळेस प्रभू रामचंद्राला प्राणदान मा जगदंबेच्या मंदिरात एकदा बांधून नेलं. आणि पुन्हा एकदा सांगतो, लक्ष्मणजीला शक्ती लागली. तिन्ही गोळ्या एक खट्या घेऊ नका, रिॲक्शन येत असते, ती एक राहू द्या तशीच पेंटिंगमध्ये. जर मारुतीराय गोंदीकर बाबा जगदंबेच्या मंदिरात अहिमही रावणाच्या नगरीत जर गेले नसते तर शक्य नव्हतं, शक्य नव्हतं. भुंगे जर मारले नसते तर अमृताचा कुलस कल ते कुंभ सापडला नसता, तो कायमस्वरूपी वाचला असता प्रभू रामचंद्राला संपत होता. तिथं लक्ष्मीच्या कपाळावरचं कुंकू शाबीत ठेवलं पाठीमागच्या शेंदूर लावलेल्या संन्याशानं. लक्ष्मण जर वाचले नसते तर प्रभू रामचंद्र परत जात नव्हते, आणि हे जर परत नसते गेले तर भरत शत्रुघ्न थांबत नव्हते, तेही प्राणत्यागीत होते. चौघी सुनांच्या कपाळावरचं श्रुतकीर्ती, मांडवी, उर्मिला आणि लक्ष्मी म्हणजे सीता. सामान्य उर्मिला चौदा वर्ष सत्तावीस दिवस अग्नी मुठीत ठेवला. प्रभू रामचंद्र वनवासाला चालले त्या दिवशी भात शिजीला, आणि चौदा वर्ष सत्तावीस दिवसाच्या नंतर परत आल्या भातातून वाफा निघत होत्या. वैश्वानर नावाचा अग्नी ताब्यात, तोपर्यंत स्वयंपाक गरम. सामान्य असेल उर्मिला. जनक राजा दीपावलीला न्यायला आले तर सांगितलं, माझ्या मालकाने निराहारी जाऊन प्रभू रामचंद्राची सेवा करायची आणि मी माहेरात येऊन लाडू खावे हे भारतीय संस्कृतीतल्या स्त्रीशी उचित नाही, म्हणून गेलीच नाही माहेरात. इतकी पवित्र उर्मिला. कोण श्रुतकीर्तीन मांडवी. भरताला राज्य प्राप्त झालं, भरताच्या पत्नीनं सांगितलं ज्येष्ठानं वनात पळावं, बिना चप्पलचं फिरावं आणि कनिष्ठानं खुर्चीवर बसावं, हे भारतीय संस्कृतीतल्या पुराणात बसत नाही. असं नवऱ्याला शिकविणारी बायको ती का आपल्या बायकासारखी थोडीच होती. हा, चिबडाचं रान लहान्याला द्या.
आणि माथ्यावरली वाटणी आपल्याला घ्या, बांधलेलं घर आपल्याला घ्या आणि म्हशी बांधायचं लहान्याला द्या. वा रे वा चतुरी. हम्म, तुया नाही का झोपीत भिताड पडायचं आणि पुरात वाहून जाचीस तू, अशी असेल का ती? अगा भरता शत्रुघ्नो भयो कामिनी सुचस्विती आनन पुटायाम रसना प्रणाम प्राबल्य भयो ब्रह्मकन्याम शिनत्वहा. सरस्वती काय म्हणते? भरताच्या आणि शत्रुघ्नाच्या बायको पुढं सरस्वतीनं मान खाली घातली की यांची जीभ इतकी विवेकाच्या टोकाला गेली. गुरुजी नवऱ्याला उपदेश केला, राज्य भोगणं उचित नाही. अशा बायका, अशा बायका. आणि त्यांचं कुंकू थांबवलं मारुतीरायानं. काय सांगू आता संतांचे उपकार, अप्रतिम उपकार येतो. एक मुद्दा मांडतो, पुढे सरकतो. जवळचं गाव आहे, टाईमला सोडा तर माणसं म्हणतात आता बाळ्या पहिल्यासारखा राहिला नाही, लय मस्तारडा आहे, त्याला जरा माज आलाय असं म्हणाय. आहे का ना, कोणी कोण बी चौकून कसं वागा, हे तीच अडचण जरशी. काशीत आनंद आश्रमावर एक मुसलमान भजन करीत होता. कबीर मोमीन लतीफ मुसलमान. मोमीन म्हणजे मुसलमान, तांबोळी पानं ऐकणाऱ्याच्या कुळातला मुसलमान, भजन करायचं मुसलमान ते. पण ते विवेक संपन्न मुसलमान होतं. त्या मुसलमानाच्या कानावर वार्ता गेली, महाराष्ट्रात एक बाई आहे, तिच्या हातानं गौरीला हात लावल्यावर गौरी विठ्ठल म्हणती. त्या बाईचं नाव जनाबाई. नामयाची जनी कोणती भावन जेवे पंढरीराव तीये सवे. पंढरपुरातला मालक गौऱ्या यचणाऱ्या बाईच्या हातानं जेवत होता. उष्ट उष्ट, काय ताकद पाहिजे. मग ते कबीर आचार्य शास्त्री पंडित अनुरागी विवेक संपन्न असे तात्विक सात्विक बऱ्यापैकी मेळ केला आणि आनंद आश्रमातून पंढरपूरला आले. पंढरपूरला आल्यावर आचार्य पंडित शास्त्री मोठमोठ्या लोक होते, वैभवशाली ते गोंदीकर बाबा. मग त्यांना वाटलं जिनं गौरीला उफली चुनली तो बोले विठ्ठल विठ्ठल, हिंदीत बोलायचे ना ते हिंदी भाषेत, मला काय हिंदी येत नाही, गरज नाही त्याच्यावर, काय करायचं त्याच्यावर, आपल्या नदी भरपूर पाणी आहे त्याच्यात मोटर टाकायची आणि ऊस भिजवायचा, कशाला खरगुड खांदायचं, घेणं देणं ते याच्यातच चाललंय ना, बरं चल द्यायचं आपलं. तर म्हणे ती कुठे ती जनाबाई नावाची बाई, तिचं घर कुठे? गावातल्या लोकांना सांगितली तिला घरच नाही, तीच दुसऱ्याच्या घरची दाशी आहे. दाशी नामयाची म्हणून या त्या स्वतःला म्हणतात मी नामदेवरायाच्या घरची दाशी आहे. मग बाकीचे आचार्य पंडित शास्त्री कबीराला म्हणले, कबीर बहुत गफलत हो गई भाई, सगळा वेळ बर्बाद झाला. आपण चुकीचं ऐकलं म्हणे, आणि कुठं त्या जना नावाच्या बाईचं ऐकून इथं महाराष्ट्रात आलोत. काय गरज होती आपल्याला यायची? कबीरांनी सांगितलं, माझे कान धोका देत नाहीत. एखादी गोष्ट माझ्या कानावर तात्विक आणि सात्विक पडती ती गोष्ट खोटी नाही. बाई राहू द्या कशी बी, असू द्या कोणाची तर, पण बाई अधिकारीच आहे. वा, मग कसा अधिकार ओळखायचा? कबीरानं सांगितलं, ही बाई ज्याच्या घरी राहती त्याच्या घराच्या बाजूला आपण रात्रभर थांबायचं. आचार्य म्हणले, काय बोलतो रे. काही काही असे अनुरागी होते, त्याच्या मिशा धरायला दोन दोनशे शिष्य होते, जटा धरायला काय काय होते, नखायच्या चुंबळी झालेली असे श्रीमंत माणसं. आणि तुम्हाला एक सांगू का, संपत्तीच्या बाबतीत आपल्याकडं नुसते खवडे दिल्या जातात, आपल्याकडं नुसते टोमणे आणल्या जातात, पण महाराष्ट्राच्या बाहेर साधूची श्रीमंती जर गोंदीकर बाबा पाहिलं ना, तर एका महात्म्याची संपत्ती सत्तावीसशे चौतीस कोटीची प्रॉपर्टी मी पाहून आलो. सत्तावीसशे चौतीस कोटीची प्रॉपर्टी एकट्या महाराजाची. आपण किती जण बसतो ढाले गुरुजी त्याच्या तराजूत, किती बाळे बसते गिरगावचे. हा, आपण तो बुटाड उचलायच्या कामी नाहीत त्याचे. सत्तावीसशे चौतीस कोटी का एकट्याची प्रॉपर्टी, एकट्याची. आपल्याकडे उगच खपल्या काढतेत, उगच त्याला एवढं पाकिट दिलं, काऊन तो पाकिट पोट जळतो तो येडेवान वेडपटवानी काऊन करायला तो. आपल्याकडे उग उकरीत येत योगेश, उकरीत येत. चुकीच्या गोष्टी आहेत त्या. कोणाच्या प्रारब्धाशी खेळलं नाही पाहिजे माणसानं. तुम्हाला एक सांगू का, एकदा आम्ही गजमल दादा आपण गोव्याला गेलो होतो, नेलतं मथुऱ्याला मी. मला वाटतं टकले अण्णा तुम्ही आपण बारा तेरा जण होतो. त्या पुढच्या माणसानं बी लय मोठा द्यालता आणि पाचोळा आपल्याला लय मोठा द्यालता. ते वाहनासाठीच एक लाख दिले. मी म्हणलं कशात घालतो बाळा एक लाख रुपये. मग यायला सात आठ जणांना म्हणलं चला आपण विमानानं जाऊ. हो, आम्ही गेलो तर माया मला तीनचं शीट होतं ते, मी कडीला माझ्या बाजूला दोन शीट होते. आता मला वाटलं एखादं यायला बसवा, तर ती कमी कपड्यावाली बाई म्हणली नाही, ज्या सीटावर ते तेच बसत असते, ते बायकाला कपडे कमी असतात विमानातले. मी एकदा म्हणणार होतो बाई तुम्हाला पैसे नाहीत का मी देऊ का, पण पुन्हा माझ्या लक्षात आलं ही थोतरीत हाणायची, पण आपण तिला कशाला बोलायचं. हो, मला एक जण म्हणला महाराज तुमचं शिक्षण कमी आहे आणि तुम्हाला इंग्रजी बोलता यायची नाही. असं नाही राजेभाऊ, इतकं नका ना हसू, आमच्यावर घेतल्यावर लय खसखस पिकती तुमची, आहे का नाही? मी इतकं माझ्या गोळ्या संपल्यात का? हा, महाराष्ट्रातले तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव गाव फिरलो मी, काय गांजा ओढून फिरतो होय मी. विठाला विठाला विठाला.
Vitthal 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 Vitthal.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माझ्या बाजूला ती बाई बसलेली, तिचे मालक. ती बाई मला केव्हा कळालं तिच्या बोलण्याहून, कारण तिच्या नवऱ्याला आणि तिला कपडे सारखेच होते ना, गुडघ्या इतकाल्या चड्या, कपडे तसेच होते ना त्याला. आपण तिला काय म्हणून त्याची तिची कटिंग आणि त्याची कटिंग. मला वाटलं कोण बुवान कोण बाई काहीच कळलं ना, पण ते बोलण्याहून कळालं गडे हिचा आवाज बाईसारखा यायला. मी आपलं चोपलेलोच, काय सीटच्या पलीकडे कशाला जाऊ, पण म्हणलं आपल्या आपल्या हिशोबात राहा. उगं शेकात जळायचं माणूस, लय शेका शेकातच जळाले काय काही. हो, शेकानं जळाले काय काही माणसं. त्या बाईच्या पोटावर अशी खोळ होती आणि त्या खोळीत कुत्र्याचं पिलू होतं. आणि त्या कुत्र्याला शिक आल्यावर नाकाला पाणी आलं, तिने टिश्यू पेपर काढला आणि त्याचं ते नाक पुसलं. मी म्हणलं बाळ्या त्यापेक्षा कुत्रं लय नशीबवान, तू पैसे देऊन तिकीट काढून बसला, कुत्र्याला तिकिटाचा समन नाही, तपासायचा समन नाही. तपासताना मला हातोवरी करावं लागले. पॅन्टीवाल्याला काय नाही, तुम्हाला बी पांढरे कपडे होते यायला काय नाही. मग कष्ट्यात दोनदा मशीन घातली त्यानं, त्याला वाटलं कष्ट्यात बॉम्ब आहे काय. हो, इतका इतका नशिबान पटाना होता ना, त्यानं काढायला लावला असता, इकून मशीन घाल तिकून. अरे मी म्हणलं कशाला फुकायला जाऊ मी. हो, हे पॅन्टीवर होती यायला काय नाही, अशी अशी लावली त्यानं दोन तीन बाऱ्या, जमलं यायचं. हो, मी म्हणलो बाळ्या किती पोलिसांनी तपासलं रे तुला शिवान. आणि कुत्रं सांगा ना राजूभाऊ, किती नशिबान कुत्रं विमानात बसायले. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन, प्रारब्ध घेऊन आलं पाहिजे माणसाने. चौदाशे अठरा रुपयाचा पुडा बिस्किटचा एका माणसाचं कुत्रं खातंय. मी त्याच्या इथं जाऊन आलो, ते काय मा सासरा नाही, साडू नाही, मेवना काय नाही. तीन दिवसाला चौदाशे अठरा रुपयाचे बिस्किटं त्याच्या कुत्र्याला लागतात, एकच पुडा चौदाशे अठरा रुपयाचा. ते कुत्रंच बघा बघा कुत्रं, सांगा ना तीन दिवसात चौदाशे रुपयाची ज्वारी खातोत का आपण? मग ते कुत्रं नशीब घेऊन आलं ना. मागे एकदा मी कालच्या वारीला गड्याला आमच्या ड्रायव्हरला ऊस लावायचा होता. आज आम्ही सकाळी नगरच्या तिकडे गेलो, मला सकाळी मुतनूरला जायचं तेलंगणात. त्याला जरासं पोटही दुखू लागलं, म्हणलं कर आराम, ही सकाळी सात साडेसातला आपल्याला जायचं पुढं. त्याचा ऊस लावायचा होता म्हणून कालच्या कार्तिकी वारीला आम्ही रेल्वेने गेलो. तर मला एक डॉक्टर घ्यायला आले स्टेशनला, चांगल्या डब्यात बसून गेलो, तुमच्यात पैशाचं राहीन सध्या, आपलं खोटं कशाला बोलायचं. पन्हाळा वाटा आलं आणि मोरी वाटं गेलं, देवीचं तेल देवीला आणि भूत्याला घाईला. तसं शेतीतलं बी भरपूर आहे मला, पण ते नसतो काढीत.
ते पण चांगलं आहे, घळघळ आहे, मस्त आहे. हो. तर मग ते गाडी घ्यायला आले तर एक कोटी अठरा लाखाची गाडी होती बसायला. मालक गाडी चालवायला आणि त्याच्या सीटवर कुत्रं बसलेलं, मी मागच्या सीटवर. मला तिथं भेव पुन्हा ते कुत्रं मागं फिरून मग गाल चाटी तर काय. हो, ते मालकाचे गाल चाटू लागलं. ते म्हणलं मग हे चाटून येणं म्हण बरं आहे. मी म्हणलं साहेब, ते म्हणले ते तुमच्याकडे येत नाही. माझ्या लक्षात आलं बऱ्याच श्रीमंत कुत्र्यांना कळत नाही कुत्रं कुठं बसवा. ते मा मित्र होता, पण मी म्हणलं हे नाही गडे, ओपलं नाही हे, हे कुत्रं तू हे गाल चाटायला येन काय येड्यावानी काय फजिती हे नाही म्हणला. ते पोरांना आणि त्यांच्या आईला जास्त आवडत. मी म्हणलं म्हातारं गावाकडे काढून दिलं तुझ्या बायकून, हा आणि कुत्री सांभाळा त्याला भाकरीन बिस्किटं टाकायली नाही, तू हा बंगला पालता वाचा का. हो, तवा त्यानं ते कुत्रं दुसऱ्याला दिलं. मला परवा दिवशी फोन आला, मी कुत्रं दिलं बरं का. मी म्हणलं बरं झालं, म्हातारं आण गावाकडं. ते येड्या बाबळीत चाललंय डबा घेऊन. हा, आणि तो म्हणलं सतरा कोटीचं घर काय फुकून द्यायचं का रे. तो त्यानं ते मथारं तिकडं नेलं. म्हाताऱ्यात फोन आला, महाराज जमला आता पुढच्या हॉलमध्ये ये. हो मस्त मस्त, हो असो जाऊ दे, गर्दा काय करायचं आपल्याला त्याच्यावर. <clears throat> सगळे आचार्य पंडित घराच्या बाजूला, घर झोपडं होतं गोंदीकर बाबा, कुडाचं घर. सगळ्याची कामं आटपली, भजन आटपलं, आपोआपल्या ठिकाणी झोपले. आणि जनाबाईनं दळायला काढलं, जातं फटकीलं पाय लांबीला आणि दळायला काढलं. जात्याचं पहिला येडा झाल्याबरोबर दुसऱ्या येड्याला पंढरपुरातला मालक पलीकून पाय लांबून बसला. माणूस कधी दळतोय माहिती आहे तुम्हाला? आई किंवा बाप गेल्यावर, आई किंवा वडील वारल्यावर माणूस दळतो आपल्याकडं. उलट्या जात्यानं ज्वारी दळतेत आणि ती सुपामध्ये ज्वारी नेत असतेत. मुलगा बापासाठी आणि आईसाठी दळितो. पंढरपुरातला मालक जगाचा बाप आहे, तो जनाबाईसोबत दळत होता. काय ताकद असेल, काय अधिकार असेल. साळी कांडू लागायचा, साळी कांडिता कांडिता घाम आला पंढरीनाथा, देवा हाता आला फोड आणि जनी म्हणे मुसळ सोड. नाना प्रकारची कामं केली. तर आचार्य शास्त्री पंडित मोठमोठाल्या लोकांना तोंडात बोटं घातली. अरे बापरे म्हणले. काही काही शास्त्री आचार्य गोंदीकर बाबा असे होते, आगा ग्रंथो संपदा भयोस्थितो पुनितो वेदान्मतितार्थाम पुराणस्य भयव्याप्ती करम द्वयस्ति जायते. हे पानं पलटू पलटू कांडे घासले होते गोंदीकर बाबा काका, एवढे अभ्यासू लोक होते. बोट घासले शास्त्राचे, वेदाचे, पुराणाचे पानं पलटू पलटू राजेभाऊ, पण जीवनात अजून स्वप्न नाही देवाचं. आणि ही बाई कोण आहे, हिला दळू लागायलाय.
तिला नाहू घालायला जात होता. तुळशीचे वनी जनी उकल तशी वेणी, माझ्या जनीला नाही कोणी म्हणून देव घाली पाणी. लोई चोळी सारंग पाणी. लोणी लावायचा देव जनाबाईच्या डोक्याला तुळशीच्या वनात आणि डोकं चोळायचं. वा काढीत होता वा. आचार्य पंडितायनं शास्त्रीनं तोंडात बोट घातले, कोण बाई, कोण बाई असावा, कोण बाई, अधिकार काय हिचा, हिनं किती यत्न केले असावा, काय दानधर्म केला असावा, काय पुण्याची गाठी असेल, तपश्चर्या किती असेल, आपण विचारू. दुसऱ्या दिवशी जनाबाई चंद्रभागेत काटलं. आचार्य पंडित लोटांगण घालू लागले. कबीरांनी साष्टांग दंडवत घातला आणि विचारलं, माय मला काही विचारण्याची अपेक्षा नाही, गरज नाही, पण आचार्य पंडित आहेत, शास्त्री आहेत, पुराणिक आहेत, अनुरागी आहेत, तपी आहेत, जपी आहेत, सिद्ध आहेत, तात्विक आहेत, सात्विक आहेत. यांचं असं मत आहे की जगाच्या मालकानं तुमच्या सानिध्यात काम करावं, असं तुम्ही काय केलं? डोळ्यातून टपटप पाणी आलं हो जनाबाईच्या, रणजित काका, पाणी आलं डोळ्यातून. आणि आचार्य सिद्ध सत्पुरुष कबीरांना सांगितलं, काहीच केलं नाही, दासी नामयाची म्हणून या. नामदेवरायाची कृपा माझ्यावर झाली, नामदेवरायाची कृपा माझ्यावर झाली म्हणून माझी एवढी पात्रता झाली. काय सांगू आता संतांचे उपकार. वारांगणीची पोरगी, अवडंबरीचं नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी. अवडंबरी म्हणजे शास्त्राच्या भाषेत, साध्या भाषेत त्याला तमाशा म्हणतात. त्याच्यात नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी माऊली महावैष्णव ज्ञानोबारायाची कृपा झाली आणि पंढरपुरातल्या मालकाच्या उजव्या हाताला तिचा अंत्यविधी झाला. जगातला कुठला जरी वारकरी गेला तर तिच्या जाग्यावर जे झाड उगले तरटीचं, त्याचं पहिलं दर्शन. ज्ञानोबारायाची कृपा. काय सांगू आता संतांचे उपकार, काय ताकद. अहो एकदा चांगल्या माणसाची कृपा झाल्या. एका बाईनं कोंबडन माकड पाळलं, एका बाईनं कोंबडन माकड पाळलं. हे कोंबडं अधिकारी होतं, हे माकड सुद्धा अधिकारी होतं. आणि एका बाईनं पाळलं, ती बाई चुकीचा व्यवसाय करणारी बाई होती, पण तात्विक सात्विक होती. वारकरी संप्रदायाच्या दंडकात अशी वर्णी आली, सजन नावाचा खाटीक, सजन नावाचा खाटीक मांस विकणारा, त्याच्यासोबत पंढरपुरातला मालक सजन कसाया इकू लागे मांस, माळ्या सावत्याशी खुरपू लागे, नरहरी सोनारा हो चोखोबारायसोबत ढोरं वळडे, नाना प्रकारची कामं करणारा सजन नावाचा कसाई. सजन नावाच्या कसायाच्या मांस विकायच्या पारड्यात एका पारड्यात मांस होतं आणि दुसऱ्या पारड्यात शाळीग्राम नावावर पाषाण दगड, म्हणजे प्रत्यक्ष विष्णूच न गोंदीकर बाबा, वजनात वजनात विष्णू, वजनात डाले गुरुजी. काय ताकद, निष्ठेनं धंदा करणारा माणसं, चूक नाही. हा, त्या बाईनं संगती पहा, संगती कशी. जिहम कामोती जायते क्रिया. वैकुंठवासी माधव महाराज मगरांचा पुरावा, सूरज खेडकर वक्ते बाबांचा मी निर्वाळा ऐकिला एकदा. कामो जायते प्रक्रिया, छन्न विछन्न कामाती भया. ज्या दिवशी, आता थोडं माझं वय कमी आहे म्हणून ते नको ऐकिला असं गृहीत धरा, ज्या दिवशी तिच्या कामाला सुट्टी आहे, व्यवसाय होता तिचा, त्या दिवशी कामुक व्यक्ती जर नाही भेटला तर ती रात्र ती भजनात घालीत होती. तिचं नाव होतं महानंदा. महानंदा नाव होतं. भगवान शिवशंकराची उपासक होती, भजन करायची शिवजीचं. एक कोंबडन माकड पाळलं. संगती किती चांगली असते बघा, भजन करणाऱ्याची संगती, उपकार असतात संतांचे. संत किती मोठं करू शकतात. आणि एके दिवशी ही महानंदा नावाची वेश्या काशीला गेली, वाराणसीला. पण ती प्रख्यात नाव ऐकल्याबरोबर गोंदीकर बाबा पुजारी मधात येऊ देत नव्हते. पण दोन चार निर्वाळे असे होते, वक्ते बाबांचा एक ऐकिला. आणि वैकुंठवासी माधव महाराज मगर सूरज खेडकर मी पाहिले नाही, फक्त त्यांचा संग्रह मला एका चांगल्या माणसाकडून अडीचशे तीनशे पानाचं लिखाण सापडलं. माझ्यावर कृपा झाली, चांगल्या माणसाचं लिखाण सापडलं. म्हणे तिनं पुजाऱ्याला सांगितलं मला दर्शन का नकोय, ह्या बाकीच्या लोकांना तपासलंच तू, हे किती चांगले वागते तर मला का नकोय दर्शन. तिनं पुष्प दिलं, पांढऱ्या रंगाची फुलं दिली. हे फुलं जर शिवजीनं पिंडीत ग्रहण केले तर मी पवित्र, आणि फुलं जर पिंडीवर टाकल्यावर छिन्न विछिन्न झाले तर मी अपवित्र. फुलं ग्रहण केले पिंडीनं. पुजाऱ्यानं तोंडात बोट घातलं, जीवनातला पहिला प्रसंग पाहिला. संतांच्या संगतीतली ताकद सांगतोय. आणि मग आतमध्ये प्रवेश दिला. पण तिनं सांगितलं माकडन कोंबडमध्ये, ते म्हणले येऊ देत नाहीत, येऊ देत नाहीत, यायला उकरायचा नाद असतोय. तुका म्हणे झाली कोंबड्याची परी, पुढे हिची उकरी लाभ नाही. तिनं सांगितलं उकांडे उकरी ते तसं कोंबडं नाही, यानं माघ नालायकपणा केलाय म्हणून कोंबडं झालंय आणि उद्धारासाठी माझ्याकडे आले. हे लोकांच्या पत्रावर उड्या मारतंय तसं वानर माझ्यासोबतचं नाही, हे सात्विक आहे. ते वानर हिनं भजन करीत असताना नाचत होतं, ते कोंबडं गोंदीकर बाबा ही भजन करत असताना नाचत होतं. उपकार बघा संतांचे गुरुजी किती मोठे येतात. हिच्या कृपेमुळं विश्वनाथाच्या मंदिरात प्रवेश कोंबड्याला आणि माकडाला. माकड पायापाशी कोंबड्याला बाजूला उभं केलं, पूजा इचकीन ना ते अक्षिदा वगैरे विचकून टाकेल, बाजूला उभं केलं. आरती आटपली शिवजीची आणि मंत्रपुष्पांजली झाली. ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवास्तान धर्माणिं प्रथमान्यासंत्यन्नाकम महिमान. सुंदर मंत्रपुष्पांजली.
अक्षदा उधळल्या. महानंदेच्या अंगावर अक्षदा, बाजूला वानर असल्यामुळं राजभाऊ त्याच्या अंगावर अक्षदा. कोंबड्या लांब होतं, कोंबड्याच्या जवळ दोन अक्षदा पडल्या, अंगावर नाही पडल्या, ग्रहण केल्या. त्याही विमान पाठविले, त्याही विमान पाठविले. कोंबड्याला विमान, वानराला विमान, कोणात वेशावती. पण सात्विक भजन करणारी महानंदात होती. शिवजींची उपासक, संतांच्या कृपेमुळं कोंबड्याचा आणि माकडाचा सुद्धा उद्धार. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.